मंडळी नमस्कार. मंडळी, काल 3 एप्रिलला शिरंबे इथे मैदान पार पडलं. मंडळी, कालच्या शिरंबे मैदानामध्ये बैलगाडी शर्यत शौकीनांच्या लाखो प्रेमींच्या मनातली जोडी त्या मैदानामध्ये आलती. सप्तहिंद केसरी बकासुर आणि बिनजोडचा बेताज बादशाह मथुर 1001. मंडळी, 2 ते 2.5 महिन्यापासून बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एकच चर्चा चालू होती. 3 एप्रिलला बकासुर आणि मथुर एकत्र पळणार होते. मंडळी, हे संपूर्ण संकल्पना आपले बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले प्रसिद्ध यूट्यूबर, त्यांचं यूट्यूबर म्हणून बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सर्वात टॉपला नाव आहे असे Sandy दादा. मंडळी, Sandy दादा हे बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले प्रसिद्ध यूट्यूबर आहे आणि त्यांच्या गावचं शिरंबे गावचे मैदान पार पडलं. त्या मैदानामध्ये लाखो प्रेक्षकांना त्यांनी सांगितलं होतं की बकासुर आणि मथुर त्या मैदानामध्ये एकत्र पळणार आहे. मंडळी, खरंच लाखो प्रेक्षकांची फसवणूक Sandy दादा यांनी केली का? म्हणजे मी म्हणत नाही असं, कारण की सोशल मीडियावरती मी भरपूर काही असे व्हिडिओ बघितले आणि प्रेक्षकांच्या कमेंटही बघितल्या की Sandy दादा यांनी लाखो शर्यतप्रेमींची फसवणूक केली. मैदान बघायला लाखो शर्यतप्रेमी आलतात आणि कामधंदे सोडून आम्ही मैदान बघायला आलतो की बकासुर आणि मथुर एकत्र पाळणार आहे म्हणून. नक्कीच Sandy दादांनी खरंच लाखो शर्यतप्रेमींची फसवणूक केली का शिरंबे या मैदानामध्ये? मी खरं एवढा मोठा नाही बोलायला, पण नक्कीच त्या विषयावरती आपण थोडीशी चर्चा करणार आहोत. तर चला या. मंडळी, काल 3 एप्रिलला जे मैदान पार पडलं शिरंबे मैदान, त्या मैदानामध्ये Sandy दादाने सांगितलं होतं 3 एप्रिलला सप्तहिंद केसरी बकासुर आणि बिंजोरचा बेताज बादशाह मथुर 1001 एकत्र पाळणार आहे 100%. तुम्ही लाखो शरदप्रेमी बकासुर आणि मथुरची जोडी शिरंबे मैदानामध्ये कशी पळते बघायला या. मंडळी, खरं तर कालच्या मैदानामध्ये शिरंबे मैदानामध्ये सप्तहिंद केसरी बकासुर आणि बिंजोरचा बेताज बादशाह मथुर 1001 पळाले नाही. लाखो शरदप्रेमी त्यांना बघायला आले आणि लाखो शरदप्रेमींचं मन हे नाराज झालं असं आपण म्हणू शकत नाही, कारण की मंडळी, Sandy दादा हे बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले प्रसिद्ध यूट्यूबर आहे आणि त्यांच्या गावचं शिरंबे इथे मैदान पार पडत, दरवर्षी मैदान पार पडत असतं आणि पारंपरिक 100 वर्षाची परंपरा शिरंबे या मैदानाला आहे. मंडळी, दरवर्षी Sandy दादा काहीतरी त्या मैदानामध्ये नवीन संकल्पना करीत असते. मंडळी, ह्या वर्षी बिंजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 आणि सप्तहिंद केसरी बकासुर Sandy दादा यांनी एकत्र आणले. तर मंडळी, आतापर्यंत पहिल्यांदाच इतिहासामध्ये शिरंब्या गावामध्ये मथुर आणि बकासुर एकाच छताखाली आले, म्हणजे एकाच मंडपामध्ये आपल्याला खेटून खेटून दिसले. याच्या अगोदर म्हणजे पाठीमागे आतापर्यंतही मथुर आणि बकासुर आपल्याला खेटून खेटून व एकाच मंडपामध्ये कोणत्याही मैदानामध्ये दिसले नाही. ती संकल्पना व तो एक उपक्रम Sandy दादा यांनी केला आणि तो सक्सेस झाला. पण काही यूट्यूबरचे म्हणणं आहे की आम्ही इतक्या लांबून आलो बकासुर आणि मथुर पळताना बघायला, बकासुर आणि मथुर पळाले नाही, आमचं मन नाराज झालं.
Sanday दादा यांनी लाखो शर्यतप्रेमींची फसवणूक केली, म्हणजेच असे यूट्यूबरचं म्हणणं आहे, इतर यूट्यूबरचं आणि प्रेक्षकांचं कमेंटच्या माध्यमातून मी भरपूर काही कमेंट वाचल्या. मंडळी, Sandy दादा यांनी एक नवीन संकल्पना केली होती शिरंबे या मैदानामध्ये मथुर आणि बकासुर एकत्र पाळण्याची, पण बिंजोडचा बादशाह मथुर 1001 आणि सप्तंद केसरी बकासुर एकत्र 100% शिरंबे मैदानामध्ये पळणार होते. पण आपला सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताज बादशाह राहुलभाई पाटील यांचा मथुर 1001 थोडा आजारी असल्या कारणामुळे मथुर त्या मैदानामध्ये पळाला नाही. मंडळी, मी यूट्यूबवरती व्हिडिओ बघितला आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून कमेंटच्या माध्यमातून कमेंटही वाचल्या की काही प्रेक्षकांचं मत आलं की आणि काही यूट्यूबवरती व्हिडिओ बघितला ते यूट्यूबर बोलले की Sandy दादा यांना माहीत होतं शिरंबे मैदानामध्ये सप्तमी केसरी बकासुर आणि बिंजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 एकत्र पाळणार नाही, पण त्यांनी एक मैदानाला मोठी शोभा वाढावी त्यासाठी लाखो शर्यतप्रेमींना त्या मैदानामध्ये बोलवलं आणि सप्तमी केसरी बकासुर आणि बिंजोडचा बेताज बादशाह मथुर 1001 पळाले नाही आणि पळणार नव्हते असं Sandy दादा यांना माहिती होतं, असं यूट्यूबरचं मत आहे आणि कमेंटच्या माध्यमातून मी कमेंट वाचल्या. मंडळी, खरं तर हे खोटं आहे. म्हणजे सर्व मथुर आणि बकासुर एकत्र पळणार होते शिरंबे मैदानामध्ये, पण मथुर आजारी असल्यामुळे त्या मैदानामध्ये मथुर आणि बकासुर एकत्र पळाले नाही. आपला सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह मथुर थोडा आजारी होता त्यामुळे पळाले नाही. खरंच फसवणूक केली का Sandy दादा यांनी लाखो शर्यतप्रेमींची? मंडळी, लाखो शर्यतप्रेमींची Sandy दादा यांनी फसवणूक केली नाही. तर मंडळी, अचानक नियोजन चेंज झालं, Sandy दादा यांना माहिती नव्हतं बकासुर मथुर या मैदानामध्ये पळणार नाही, पळणार होते असं माहिती होतं Sandy दादा यांना, पण अचानक नियोजन चेंज झालं आणि त्या मैदानामध्ये मथुर आणि बकासुर एकत्र पळाले नाही. पण आपल्याला खेटून खेटून मथुर आणि बकासुर दिसले, हाच मोठा आनंदाचा क्षण होता आणि तेव्हाच आपलं मन भरून आलं लाखो शर्यतप्रेमींचं. नक्कीच लवकरच मथुर आणि बकासुर आपला एकत्र पळताना दिसतील हेच आपल्याला बघायचं आहे आणि लवकरच मथुर आणि बकासुर एकत्र पळताना आपल्याला दिसतील. Sandy दादा यांनी कोणत्याही लाखो प्रेक्षकांची फसवणूक केलेली नाही. हा थोडं मन नाराज झालं, माझंही झालं, तुमचंही झालं आणि लाखो प्रेक्षकांचंही झालं. मथुर आणि बकासुर एकत्र पळणार होते पण पळाले नाही. नक्कीच एकत्र आले हा आपल्याला मोठा आनंद झाला आणि एकत्र आले आता आता लवकरच मैदानामध्ये आपल्याला 100% पळताना मथुर आणि बकासुर दिसतील. Sandy दादा यांना कोणी ट्रोल करू नका. Sandy दादा यांनी एक संकल्पना केली मथुर आणि बकासुर एकत्र आणण्याची आणि ती एक सक्सेसफुल झाली आणि ते मथुर आणि बकासुर एकत्र आले, फक्त पळाले नाही, पळायचे राहिले फक्त आता. पण त्यांच्यामधला जो विरोध होता तो आता कुठेतरी टाळला आणि तो मथुर आणि बकासुर आता आपल्याला एकाच मैदानामध्ये लवकरच एकत्र पळताना दिसतील. त्यामुळे कोणी Sandy दादा यांना ट्रोल करू नका. Sandy दादा यांनी चांगला उपक्रम केला. Sandy दादा यांनी चांगले एक बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक चांगला दिवस तो घडवून आणला आणि नक्कीच मथुर आणि बकासुर आपल्याला एकत्र दिसले आणि लवकरच एकत्र पाळताना दिसतील ही मी अपेक्षा करतो आणि थांबतो. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून काही चुकीचा आला असेल माझ्याकडून मी माफी मागतो. धन्यवाद. भेटू bailgada शर्यत क्षेत्राविषयी असेच नवीन अपडेट घेऊन. त्यामुळे आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमचं मत व्हिडिओच्याबद्दल कमेंटच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. Sanday दादा यांनी जो उपक्रम केला तो योग्य होता का, नक्कीच कमेंटच्या माध्यमातून सांगा. धन्यवाद. मी थांबतो इथंच, भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये.